नमस्ते. <clears throat> मी संजय चरपे, अकोला संजीवनीच्या या भागात आपणासोबत संवाद साधायला आलो आहे. नाती नाती आधी नाती प्रत्येकाकडे मुक्कामाला यायची मुक्कामाला यायची मुक्कामादरम्यान आपली खयाली खुशाली आप्तस्वकीयांना सांगायची. आता नात्यात प्रत्येकाला घाई झाली आहे. नातं थांबायलाच तयार नाही, सारेजण धावत आहेत. नाती मुकी झाली. संवादाची साधनं भरपूर झालीत संवादाची साधनं भरपूर झालीत, पण नात्या नात्यातल्या संवादात दुरावा निर्माण झाली. नाती धावत आहेत. प्रत्येकाकडे वाहन आहे, प्रत्येकाकडे साधन आहे, परंतु नात्यातली गोडी जपायला कुणाकडेही वेळ नाही, ही खरी खंत आहे. नाती जपायची कुणी? नाती एकसष्ट ते अडुसष्ट दरम्यान ज्यांचा जन्म आहे त्यांना नात्याची गोडी काय आहे हे जाणून आहेत. त्यामुळे त्याचा प्रयत्न आहे की कुणी ना कुणीतरी नात्यांच्याविषयी बोलावं, नात्यांना बोलतं करावं, याकरता काहीतरी करायला पाहिजे. नाती आता दारात तोरण असो किंवा मरण असो, सारे धावत येतात. ज्या वेगाने धावत याच्यात येतात त्याच्या दुप्पट वेगाने लोक तिथून निघून जातात. नातं काय एवढ्याच पुरतं राहिलं का? नात्यातलं नात्यातली गोडी गेली कुठे? हां, नात्यातली गोडी गेली कुठे? आधी चार पाच भावांचं भावंड एकत्र राहायचं, सारं गाव सारं गाव त्याच्यावर अधिकारानं सांगायचं, बघा ते पाच भाऊ कसे एकत्र नांदतात, किती खुशाली आहे. आणि गावसुद्धा वचकून असायचं, अरे पाच भावाचा दरारा, पाच पाच जणांची मूठ एकत्र ओढली म्हणजे जी ताकद व्हायची ना, त्याला नातं म्हणायचं भावाभावाचं, नाही का? आधी नाती जपायला लोक एकमेकांकडे साधनं नव्हती, तेव्हा पायी जायची पायी जायची आणि मग मुक्कामाला थांबायची, नात्याचा मुक्काम व्हायचा. आज मुक्कामाची गोष्ट ही निघून गेलेली आहे. मुक्काम हा शब्दच नात्यात राहिलेला नाही. प्रत्येकजण येतो आणि धावत जातो आणि ज्याच्याकडे जातो ना त्याला आधीच सांगतो की मला लवकरच निघायला पाहिजे आणि माझं हे काम आता मला इथून जाऊन करायला पाहिजे. अरे काम तर आहेच, उभं आयुष्य आपल्याला काम करायचं आहे. नात्यासाठी काहीच वेळ नाही तुमच्याकडे. हां, अहो नात्यासाठी जर वेळ नसेल तर मग तुमचं आयुष्य काय कामाचं आहे? कुठेतरी नात्याला जपायला पाहिजे हो.
नात्याला नक्कीच जपायला पाहिजे आणि नात्यासोबत आपण जगायला पाहिजे. नातीमुखी व्हायला नको, नात्यात संवाद असायला पाहिजे, नाही का? मित्रांनो, आज मी एवढंच बोलणार आहे. कृपया तुम्हाला जर हे आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा आणि माझा आनंद द्विगुणित करा. चला तर आपण आजच्या नंतर नाती जपूया. नमस्कार.